हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. खऱ्या अर्थानं समाजामध्ये समता आणण्याकरता आणि बहुजनांपर्यंत शिक्षणाचा प्रसार करण्याकरता ज्यांनी एक मोठा संघर्ष उभारला ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी, ओबीसी विभागाचे मंत्री श्री अतुल सावेजी, राज्यमंत्री पंकज भोयरजी, राज्यमंत्री आशिष जयस्वालजी, खासदार श्यामकुमार बर्वेजी, आमदार कृष्णाजी खोपडे, आशिषजी देशमुख, प्रवीणजी दटके, विकासजी ठाकरे, परिणयजी फुके, चरणसिंगजी ठाकूर, संजयजी मेश्राम, या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनरावजी तायवाडे, सुधाकररावजी कोहळे, सुधीरजी पारवे, अशोकरावजी जीवतोडे, हेमंतजी काळमेघ, दयाशंकरजी तिवारी, कैलासजी राऊत, अविनाशजी ठाकरे, रमेशजी सिंगारे, मिलिंदजी नारंगे, विपिनजी टनकर, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी समोर उपस्थित सर्व विद्यार्थी आणि उपस्थित सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गेल्या काही वर्षापासून सातत्याने आपलं जे स्वप्न होतं की महाज्योतीच्या कार्यालयाची आणि प्रशिक्षण संस्थेची इमारत या ठिकाणी तयार व्हावी, त्याचं भूमिपूजन हे नुकतंच आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि नागपूरच्या या सिव्हिल लाईन्सच्या भागामध्ये येत्या काळामध्ये या दोन्ही इमारती अतिशय सुंदर अशा प्रकारचं, आधुनिक अशा प्रकारचं ज्याचं डिझाईन आहे आणि सर्व प्रकारे आमच्या ओबीसी समाजाला ज्या केंद्रातनं न्याय देता येईल अशा प्रकारच्या सगळ्या व्यवस्था ज्या ठिकाणी आहेत अशा प्रकारची संस्था आज उभारण्याचं काम या भूमिपूजनाच्या माध्यमातून आपण सुरू केलंय. खरं म्हणजे 2014ला ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून मी पहिल्यांदा शपथ घेतली आणि कामकाजाला सुरुवात केली, त्यानंतर पहिलं काम जर मी काही केलं असेल तर राज्यामध्ये ओबीसी मंत्रालय मी स्थापन केलं. ओबीसी समाज जो राज्यातला बहुसंख्य बहुजन अशा प्रकारचा समाज आहे, 350 वेगवेगळ्या जाती या ओबीसी समाजाला.